राज्यात एकीकडे सर्वत्र जोरदार पावसाची हजेरी लागत असताना दुसरीकडे मात्र धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्यात शेतकऱ्यांना अद्यापही दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. इथे खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लागवड केली असून पाऊस वेळेवर न झाल्यास दुबार पेरणीचं संकट देखील शेतकऱ्यांवर ओढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. जुलै महिन्याची 13 तारीख उजाडून देखील अद्यापही दमदार पाऊस न झाल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी dhananjay dixit यांनी.
जगाचा पोशिंदा म्हणून बघितल्या जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या विविध समस्या कायमच आपण बघत असतो. मात्र एकीकडे राज्यामध्ये नदी नाले पूर अशी परिस्थिती निर्माण होत असताना दुसरीकडे मात्र आमचा धुळे जिल्हा अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहे. याला कारण आहे या जिल्ह्यामध्ये अजूनही दमदार पावसाची हजेरी लागलेली नाही. याच्यामुळे शेतकऱ्यांना मात्र विविध संकटांचा सामना करावा लागतोय. आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने जी जमीन आहे ती कोरडी ठाक पडली आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी काही शेतकरी बांधव आता आपल्या सोबत आहेत, आपण जाणून घेणार आहोत काय मागणी आहे, काय सध्या परिस्थिती आहे.
आम्ही जून महिन्यामध्ये कापूस लावला, पाऊसच नाही आला. अक्षरशः आता भेगा पडू लागलेल्या आहेत. आमच्यावर दुबार पेरणीची संकट येऊ लागले. माती कोल्ली ठक पडलेली आहे, भेगा निर्माण झालेल्या आहेत. आमच्याजवळ जे काही थोडंसं पाणी होतं त्याच्याने आम्ही आता कसं तरी हा कापूस जगवतोय, पण येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा पाणी आटणार आहे आणि मग त्यावेळेस आमचा हा डोळ्यासमोर आमचं हे पीक नष्ट होणार आहे.
माझं सरकारला एकच सांगणं आहे की तुम्ही विविध प्रकारच्या योजना तुम्ही राबवतायत, मग शेतकऱ्यासाठी जर दुबार पेरणीची पाळी येत असेल तर शेतकऱ्यासाठी तुमची कोणती मदत आहे, कोणती योजना आहे, याच्यासाठी मी त्यांना सरकारला ते सांगू इच्छितो.
आता सरकारला फक्त आमची एवढीच विनंती आहे की आता जे पीक आहे ते पीक तर आमच्या डोळ्यासमोर ते याची सुरुवात झालेली आहे त्याची. तर सरकारला एवढी विनंती, जर दुबार पेरणीची वेळ येते वा तर सरकारने काहीतरी उपाययोजना करून द्यावी.
सांगायला आता हे की बाकी तालुक्यांमध्ये भरपूर पाऊस आहे, पण आमच्या गावामध्ये परिस्थिती अशी आहे की एकदम म्हणजे कोरडसारखं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की सरकारने जी घोषणा केली होती कर्जमाफीची, कमीत कमी तो तरी लाभ आम्हाला द्यायला पाहिजे.
या शेतकऱ्यांच्या संदर्भात सुद्धा शासनाने व्यवस्थित आक्रमक भूमिका घ्यावी आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना कराव्यात, एवढीच मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होताना पाहायला मिळते. dhananjay dixit, ABP Majha, Dhule.
यासोबत.